पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात वसलेले मोरगाव प्रसिद्ध आहे श्री मयुरेश्वर गणपती मंदिरासाठी, जो अष्टविनायकांपैकी पहिला गणपती मानला जातो. सिंधू नावाच्या राक्षसाचा संहार करण्यासाठी गणपती मोरावर आरूढ होऊन येथे आले आणि त्याचा वध केला, म्हणून त्यांना मयुरेश्वर असे म्हणतात आणि गावालाही मोरगाव असे नाव पडले. हे मंदिर काळ्या दगडात बांधलेले असून त्याची रचना इतकी अनोखी आहे की मोगल काळात आक्रमण होऊ नये म्हणून त्याला मशिदीसारखा आकार देण्यात आला. गाभाऱ्यातील श्री गणेशाची मूर्ती स्वयंभू असून डाव्या सोंडीची आहे. मूर्तीच्या डोळ्यात व बिंबीत हिरे आहेत, तर मस्तकावर नागराजाचा फणा आहे. दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धीच्या पितळी मूर्ती आहेत आणि समोर उंदीर व मोर यांचंही दर्शन घडतं. असंही म्हणतात की श्री समर्थ रामदास स्वामींना येथे सुख करता दुःखहर्ता ही प्रसिद्ध आरती स्फुरली होती. या मंदिरासमोर असलेली नंदीची मूर्ती देखील विशेष आकर्षण आहे. एका कथेनुसार ही नंदी मूर्ती शंकराच्या मंदिरात नेत असताना रथाचं चाक मोरगावात तुटलं आणि म्हणूनच ही मूर्ती तिथेच हिरावली आहे. तर मित्रांनो, तुम्ही कधी मोरगावला गेला आहात का? मला कमेंट करून नक्की सांगा.